ऑपरेशन टायगर अंतर्गत शेवटी रामदास कदम आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी Dapoli नगरपंचायतीवरची सत्ता पलटवण्यात यश मिळवलंय. योगेश कदम हे शिवसेनेचे आमदार असताना माजी मंत्री अनिल परब यांनी मोठी खेळी करत रामदास कदम यांना शह देण्यासाठी Dapoli आणि मंडणगड नगरपंचायतीवर अडीच वर्षांपूर्वी सत्ता स्थापन केली होती. यासाठी त्यांना माजी आमदार सूर्यकांत दळवी आणि माजी आमदार संजय कदम यांची मदत झाली होती. मात्र त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होऊन शिंदे शिवसेना निर्माण झाली. त्यामुळे मंत्री योगेश कदम यांनी Dapoli नगरपंचायतीमध्ये सत्तांतर करण्यासाठी हालचाली सुरू केल्या. त्यातच ठाकरे गटात असलेले माजी आमदार संजय कदम हे सुद्धा शिंदे गटात आल्यानं ताकद वाढली. योगेश कदम यांनी पवार गट आणि ठाकरे गटाच्या नगरसेवकांना शिंदे गटात प्रवेश दिला. मात्र मावळत्या नगराध्यक्ष ममता गोरे यांनी त्याला विरोध केल्यानं त्यांच्यावर अविश्वास ठराव आणून त्यांना दूर करण्यात आलं. त्यानंतर या Dapoli नगरपंचायतीवर पूर्वीची सत्ता उलटवून या ठिकाणी आता शिंदे गटाच्या नगरसेविका कृपा घाग यांची नगराध्यक्षपदी एकमतानं निवड करण्यात आली. मंत्री योगेश कदम यांच्या उपस्थितीत त्या नगराध्यक्षपदावर विराजमान झाल्यात.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today channel व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.